आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर प्रेस करा.
मला गोळी मारली जाऊ शकते असा पोलिसांचा रिपोर्ट आहे, असा मोठा गौप्यस्फोट मंत्री भुजबळ यांनी आज विधानसभेत केला. maratha आरक्षणाबाबत आज विधानसभेत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. त्यात भुजबळांनी हे वक्तव्य केलं. मी आता भुजबळांचा कार्यक्रम करतो असं जरांगे म्हणाले, असा दावा त्यांनी केला. अचानक आपली पोलीस सुरक्षा वाढवली यावरून इनपुट आहे असं पोलिसांनी सांगितलं, असं भुजबळ म्हणाले. तर त्यांचा हा दावा manoj jarange यांनी खोडून काढला. तर manoj jarange पाटील हे काय म्हणत आहेत ते आता आपण पाहूया.
आता अन्यायाचं बघा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं त्याला जर तो धुंदीशाही म्हणत असला तर त्याचे किती प्रगल्भ विचार आहेत त्याच्यावरून लक्षात येईल. आणि त्याला कोण गोळी आणि ते कशाला कोण खराब करेन हात स्वतःचा, तो काय असा. आणि त्याला चित्र रंगवलं म्हणतो मी जातीवादी म्हणून. आणि मग कोण आहे तू? कोण आहे जातीवादी नाही तर कोण? तू धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबत गोरगरीब लोक आहेत त्यांच्याबद्दल भूमिका स्पष्ट कर म्हणतो, करत नाही. तिथं तुझा जातीवाद. ओबीसी महामंडळ सगळं खाल्लं, तुझ्याच लोकांना तू खाऊ दिलं नाही, तिथं तुझाच तूच अन्याय जातीवाद केला. मराठ्यांना आरक्षण मिळालंच नाही पाहिजे घटनेच्या पदावर बसून तू बोलतो, तिथं जातीवाद तूच करतो. सगळ्या गोष्टी हाताळायच्या तोच, कुऱ्हाडीची कोयत्याची भाषा तोच करायची, पाय तोडायची भाषा तोच करायची, करायला बी लावायची, आंदोलन गावागावात उभा करायला लावायची, तोच करायला लावायची. परत म्हणायचं मी द्वेषी नाहीये. आणि तुला कोण गोळी मारीन कशाला? इतक्या खालच्या दर्जाला जाणारे विचार मराठ्यांचे नाहीत. आणि तुला मारण्यापासून मराठ्याचं काही गुंतलं नाही. आरक्षण घेतोच आम्ही शंभर टक्के, तुला काहीच करायची गरज नाही. आणि कोणता पोलीस असा रिपोर्ट देतो की त्याच्या जीवाला धोका आहे आणि त्याला गोळी मारणार आहे? पोलिसाला आम्ही त्याच्यासारखे कणत नाहीत. हो, त्याच्यासारखे आम्ही असे कणत नाहीत बळत. त्याला कणून हागायची सवय लागलेली, घेणं देणं. त्याला काय गरज आहे असलं काही सांगायची? याडा पटावणी बोलत कोणकडे बी. त्याला काय हे काय मला गोळ्या घालणार आहे तर काय करणार करणार आहे? तू त्याच गोळ्यातून आलेला आहे, तुला काय कोण गोळ्या? आणि ते भाषा काय शिकवतो तू जवानीची आम्हाला? आता तू मार्गदर्शन करण्याचं वय आहे तुझं, उगाच काही सांग. आमच्या बी जीवाला धोका आहे, हे नाही त्यात आलं का आम्ही तुझ्यासारखं बोंबलत नाही, जीवाला धोका भेट नाही आम्ही मरायला, काही अडचण नाही, काही होत बी नाही आणि आम्ही कशाला भेट बी नाही. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला खेळायला? कोणाचं गोळ्या येतात? तो ह्याच्या तू आज हाणायला लावलेला आम्हाला अंतर्गतल्या गोळ्या आमच्या दोन दोन खिशे भरून येत तशात.
आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही, रड रड आमच्यापाशी नसते. काय आहे काय नाही, काय संशय आलाय ती त्या त्यावेळी सांगितलेलं आहे. त्यांनी तपासलं नाही तपासलं, आम्ही देणं दिलं नाही, ते संपला विषय. कारण आम्ही भेकाडत नाहीच, भेद फेत आम्ही नसतोच. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो. याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि हे कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस उभ्या आयुष्यात. बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे, ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे. मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीचं बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या गरजेचं आहे. हा प्युअर वापर करणार आहे, गोरगरिबांना न्याय हा देऊ शकत नाही. याची फक्त चाल आहे. हे आलेला आहे मधून, याला डबलमध्ये जायचं नाही, हे जामीनवर. यामुळे याला सरकारला असले खोटे नाटे आरोप करून माझ्या जीवाला धोका आहे, मै छाती दुखती, मला मारतेनच, मला हानतेनच, असलेच भाषा बोलतेत. आम्ही सुरुवात तू केली, जातीवादाची भाषा तू केली, समर्थन तू केलं, जातीय तेढ निर्माण होईन असं तू केलं. तो बोलतो तू मंत्रिपदाची गरिमाच राखेना, त्याला आम्ही काय करावं? म्हणून याला त्या केसेस घ्यायच्यात. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळं व्हायचंय. तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगडून येऊ पुढे जाईल.